तुमचं नाव सांगा आणि काय घटना झाली ते सांगा.
सोनाली अविनाश पुंड. माझ्या नवऱ्याने माझा गळा आवळून मला मारण्याची प्रयत्न केला. त्याला वाटलं माझी जीभ बाहेर आल्याच्या नंतर त्याला वाटलं मी मरून गेली म्हणून त्याने मला सोडून दिलं. पण मी मेलेली नव्हती, मी बेहोश झालेली होती. त्याने सोडून दिल्यावर तो पाणी प्यायला गेला. त्याच वेळी त्याच क्षणी मी जोरात पळून गेटच्या बाहेर गेली आणि त्या लोकांकडे जाऊन त्यांना सांगितली माझी कहाणी. त्यांनी मला आईवडिलांना फोन लावून त्यांनी मला आईवडिलांकडे पाठवून दिलं.
घटनेच्या वेळी कोण कोण होतं?
कोणी नव्हतं, मी, माझा मुलगा आणि माझा नवरा, आम्ही तिघेच होतो.
तुमचा दीर बी होता का घरात?
नाही, दीर नंतर आला.
काय कारण काय होतं मारायचं?
त्याचं म्हणणं असं आहे, माझ्या आईवडिलांनी मला 1 लाख रुपये दिले. तो म्हणे की 30,000 रुपये हुंडा आण, मग मी तुला गळ्यातली सोन्याची पोत करतो. मी सांगितलं की माझ्या लहान्या बहिणीचं लग्न आत्ताच झालं आहे, आईवडिलांकडे कर्ज आहे, मी काही आणणार नाही आणि मी याच्या पुढे कधीच आणणार नाही आईवडिलांकडनं पैसे. सांभाळायचं तर तू सांभाळ, नाही तर माझ्या आईवडिलांच्या घरी मला देऊन टाक. त्याच्यामुळे आमचे एवढे भांडणं झाले. याच्यावरनं आमची शिवीगाळ करता करता एवढा वाद झाला.
मग त्यांनी मारहाण केली तेव्हा तुम्ही नाटक केलं बेहोश होण्याचं की खरंच झालेलं होतं?
नाही, मी खरंच बेहोश झाले होते, नाटक नव्हतं केलेलं. मी खरंच बेहोश झाले. मला सुद्धा कळलं नाही की मी कशी काय परत जागी झाली. असं माझी जीभ बाहेर आलेली पाहून माझ्या नवऱ्याला वाटलं की खरंच मेली.
मग कशाने गळा दाबला होता तुम्ही?
माझ्या ओढणीने गळा दाबला.
मग आता तुमची मागणी काय?
आता माझी मागणी एवढीच आहे की माझ्या नवऱ्याला आत टाकून द्या, मी त्याच्यासोबत तयार नाही आहे.
लग्न कधी झालं होतं?
लग्न 3 वर्ष झाले.